माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुको.
राम राम मंडळी. तर आज आहे महाशिवरात्री आणि आज आमच्या गावची यात्रा आहे आणि आम्ही आलो आहोत आमच्या गावी म्हणजेच जावळीच्या खोऱ्यात. मुंबईपासून साधारण 250 आणि पुण्याहून 135 किलोमीटरवर पश्चिम घाटात म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत जावळी तालुका वसलेला आहे. जावळी हा सातारा जिल्ह्यातील एक तालुका आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच पाऊलखुणा या तालुक्यात आहेत. जावळी म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. मग तो जावळी स्वराज्यात सामील केल्याची लढाई असो वा स्वराज्यावर चालून आलेल्या शत्रूचा केलेला पराभव असो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं हे जावळीचं खोरं स्वतंत्रपूर्व तसेच स्वातंत्र्यानंतर दोन भागात विभागले गेलेले आहे. त्याचे जावळी व महाबळेश्वर असे दोन तालुके उदयास आले आहे. हा भाग डोंगराळ व वनाच्छादित असल्याने येथील हवामान थंड व आल्हाददायक आहे. जावळी हा इतिहासाचा वारसा असलेला प्रांत आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे गोष्ट सह्याद्रीची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि सह्याद्रीतल्या गावाबद्दल एक छोटा माहितीपट आपणास कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आमच्या गावच्या यात्रेची थोडक्यात माहिती.
कुडाळमेढा घाटामध्ये घाटाचे रक्षण करणारा सह्याद्रीतला देव म्हणजे मालदेव बाबा. इकडे नतमस्तक झाल्याशिवाय पुढे जाण्याची इच्छाच होत नाही. कितीही घाई गडबड असली तरी येणारा जाणारा प्रत्येक वाटसरू या ठिकाणी 2 मिनिटे का होईना थांबतोच आणि मी देखील या ठिकाणी पाया पडण्यासाठी थांबलो. तालुक्यातील शासकीय कामे ही मेढा या ठिकाणी होतात. सातारा महाबळेश्वर प्रमुख राज्यमार्गावर मध्य ठिकाणी मेढा ही बाजारपेठ वसली आहे. मेढा बाजारपेठ समस्त जावळीकरांची रक्तवाहिनी आहे आणि हीच ती मेढा बाजारपेठ. इथूनच 5 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या कुशीत महाबळेश्वरच्या पायथ्याशी वसलेले आमचे गाव म्हाते खुर्द आहे. आज सोमवार असल्याकारणाने बाजारात बरीच रेलचेल होती, कारण सोमवारी मेढ्याचा बाजार असतो. मेढा बाजारपेठ येथून महाबळेश्वरच्या दिशेला जाताना डाव्या बाजूला कन्हेर नदीचं अथांग पात्र ओलांडलं की सह्याद्रीच्या अगदी कुशीत प्रवेश होतो. हीच ती आमच्या म्हातेगावची कमान. इथं आल्यानंतर ही कमान जेव्हा नजरेस पडते तेव्हा एक अनोखीच ऊर्जा निर्माण होते. एरवी ओसाड पडलेलं गाव आज माणसाच्या गर्दीने तुडुंब भरणार. मुंबई काय, पुणे काय, सरसकट लोक न चुकता वर्षातून एकदा येणाऱ्या यात्रेला आवर्जून हजेरी लावतात. यात्रा म्हणजे गावातील लोकांना एकत्र आणण्याचा उत्सव, गावातील अर्थकारणाचा महत्त्वाचा विषय.
मात्याचा वाघ, मात्याचा वाघ दाद्या.
पूर्वी घराघरात गुरं असायची, त्यामुळे गावात शिरल्या शिरल्या शेणामातीचा सुगंध यायचा. हल्ली गावी माणसंच राहत नाहीत आणि जुन्या कोकणी घरांचे रूपांतर सिमेंटच्या बंगल्यांमध्ये झाल्यामुळे शेणामातीने सारवलेली घरे क्वचितच नजरेस पडतात.
आणि हे आहे आपल्या चावडीचे ठिकाण. इकडेच गावातील मारुती आणि विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. येथूनच देवाच्या पालखीचे प्रस्थान श्री क्षेत्र महाबळेश्वरला होणार आहे. यात्रेच्या आदल्या दिवशी देवाला श्री क्षेत्र महाबळेश्वरला वाजत गाजत नेऊन तेथील पंचगंगेच्या पवित्र जलाने स्नान घालण्याची परंपरा आहे. त्यासाठीच आम्ही सर्वजण पालखी सजवण्यात गुंग झालो होतो.
भैरवाच्या नावानं सांग बोला बोला.
पालखीची सजावट झाल्यानंतर सर्व मंडळी आपापल्या घरी जाऊन जेवून पुन्हा पालखी प्रस्थानासाठी मंदिरात जमतात.
भैरवाच्या नावाने सांग बोला बोला. सांग बोला. काळूबाईच्या नावाने सांग बोला. सांग बोला बोला. सांग बोला. बोला की अजून वेताळ बाबाच्या नावाने सांग बोला बोला. सांग बोला. कमलाईच्या नावाने सांग बोला बोला. सांग बोला. भैरवनाथाच्या नावाने सांग बोला बोला. सांग बोला. कमलाईच्या नावाने सांग बोला बोला. सांग बोला.
आणि अशा प्रकारे पालखी देवाच्या गजरात गावच्या भैरोबाच्या मंदिरात आरतीसाठी आणली जाते.
भैरवाच्या नावानं
आरती झाली की पुढे पालखी क्षेत्र महाबळेश्वरसाठी मेढा महाबळेश्वर या रस्त्याने मार्गस्थ होते. वाटेत जावळीचं विस्तीर्ण जंगल असल्यामुळे रात्रीच्या वेळी कुठेच थांबवली जात नाही. आणि हे आहे महाबळेश्वरचे सुप्रसिद्ध पंचगंगा मंदिर. येथे ग्रामदेवतांना पवित्र जलाने अभ्यंग स्नान घालण्यात येते. जमलेले भाविक देखील या पवित्र जलात स्नान करून देवाच्या पूजेला तयार होतात. पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी स्थित असून कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री अशा 5 नद्यांचा उगम या ठिकाणी होतो. या व्यतिरिक्त भागीरथी व सरस्वती या 2 नद्या गुप्त आहेत. त्यापैकी भागीरथी नदी दर 12 वर्षांनी उगम पावते, तर सरस्वती नदी 60 वर्षांनी कृष्णा नदीच्या भेटीला येते. या नद्यांचे पाणी एकत्र होऊन गोमुखाच्या मूर्तीतून बाहेर पडते, जे या मंदिराचे प्रमुख आकर्षण आहे. भाविक हे पाणी त्यांच्या बाटलीत भरतात आणि इतर धार्मिक विधींमध्ये वापरण्यासाठी ते आपापल्या घरी आणतात. या मंदिराचे बांधकाम 13व्या शतकातील आहे. हे पंचगंगा मंदिर तत्कालीन यादव राजाने बांधले होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व चंद्ररावजी मोरे यांनी मंदिराची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि लोकांचा विश्वास आणि श्रद्धा टिकवण्यासाठी मंदिर पुनर्संचयित केले. मंदिरातील सर्व धार्मिक विधी आटपून पालखी बाहेर आणली जाते. मंदिराबाहेर रात्रभर भजन कीर्तनाच्या नादात जागरण केले जाते. सर्व ग्रामस्थ भजन कीर्तन असे निरनिराळे कार्यक्रम घेत असतात.
आणि सूर्यनारायणाचे दर्शन होण्यापूर्वी पालखी पुन्हा त्याच मार्गाने गावात आणली जाते. गावच्या शिवेवर पालखी पोहोचताच पालखीचे जय्यत स्वागत केले जाते. आणि इथूनच सुरुवात होते गावच्या यात्रेला. 2 दिवसांची ही यात्रा अनुभवण्यासाठी समस्त मुंबईकर, पुणेकर मंडळी गावात आवर्जून येतात आणि देवाच्या या कार्यात सहभागी होतात. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पालखी गावच्या दिशेने मार्गस्थ होते. गावातली सगळी लहान मोठी मंडळी आपली परंपरा जपत पांढरी शुभ्र वस्त्र परिधान करून आणि गांधी टोप्या घालून मिरवणुकीत सहभागी होतात.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. गर्दी करू नका, लांब लांब उभं राहा. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
गावातील प्रत्येक महिला आपल्या घरासमोरच्या रस्त्यावर पालखीच्या स्वागतासाठी सुंदर रांगोळ्या काढतात. आणि मग पालखी आपल्या घरासमोर आल्याच्या नंतर देवाला ओवाळतात आणि खांदेकरांचे देखील पाय धुवून ओवाळून घेतात.
नंदलाला मोहन मुरली बाला, गोपाला गोपाला प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
ढोलकी, टाळ आणि भजनाच्या गजरात पालखी गावच्या कमानीजवळ येऊन पोहोचते आणि येथे समस्त ग्रामस्थ, महिला मंडळ गोल रिंगण घालून पालखीचे स्वागत करतात.
भैरवनाथाच्या नावाने चांग भलं बोला. मर्याच्या नावाने सांग भलं बोला. वेताळबाबाच्या नावाने सांग भलं बोला.
पुढे पालखी गावच्या चावडीत येताना पालखी खांद्यावर घेण्याचा मान मला मिळाला. पहिल्यांदाच पालखी घेण्याचा अनुभव मला मिळाला. खूप छान क्षण होता. तुम्हाला देखील तुमच्या गावात संधी मिळाली तर नक्कीच हा अनुभव घ्या. आणि अखेर पालखी विठ्ठल रखुमाईच्या मंदिराजवळ आली. पालखीच्या आगमनाचा सोहळा तुर्तास थांबवला आणि चावडीत पुन्हा टाळ, ढोलकी, भजन या नादात रिंगण सुरू झाले. सह्याद्रीच्या अतिदुर्गम भागात आपले गाव असल्याकारणाने इकडे बैलगाडा शर्यत, तमाशा आणि कुस्तीचे आखाडे भरत नाहीत, तर दिवसभर असे छोटे मोठे निरनिराळे उपक्रम चावडीत भरवले जातात.
संध्याकाळी आपल्या जावळी तालुक्याचे आमदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती शिवेंद्रसिंहराजे उर्फ बाबाराजे भोसले यांचे आगमन झाले. दरवर्षी यात्रेनिमित्त ते आमच्या गावी येत असतात. केंद्रात कोणतीही सत्ता असू द्या, आमचे फिक्स आमदार म्हणजे बाबाराजे. ते उगाच नाही, तालुक्यात त्यांचे काम देखील नावाप्रमाणे दमदार आहे. बाबाराजेंना नुकतेच मंत्रिपद मिळाल्याने गावचे सरपंच श्री राजाराम दळवी सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार घेण्यात आला.
पुढं 98, मागं 92 93 कोणाचं मी तिथं.
शिवरायांचे वारस आणि आमचे आमदार सामान्य जनतेशी कोणताही स्वार्थ न बाळगता वेळेचं भान विसरून मनमुराद गप्पा मारतात. म्हणून मुद्दामच या आजी बोलताना शूटिंग चालू केलं. मनासारखा आमचा राजा, राजासारखं त्याचं मन.
मी तुम्हाला हा फोन करून येते माझं.
लातूरहून आल्यानंतर
याच प्रकारे यात्रेचा पहिला दिवस संपला. उद्या सकाळपर्यंत कीर्तन आणि भजन जागरण असंच चालू राहील.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली दोन राऊंड करा, दोन राऊंड करा. महिलांची गर्दी जास्त होते, दोन राऊंड करा. माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 वासुदेव माझा पिता, देवकी माझी माता, भागवत देव माझा पिता, आहे देवकी माझी माता, वासुदेव माझा पिता, आहे देवकी माझी माता, भागवत देव माझा पिता, आहे
आहे का जागा आहे का?
दुसऱ्या दिवशी देवाच्या पालखीची मिरवणूक विठ्ठल मंदिर ते भैरवनाथ मंदिर अशी केली जाते. आणि हे आहे आमचे भैरवनाथाचे मंदिर. पालखी भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आल्यानंतर येथे देवाची आरती केली जाते. आणि मग मंदिराबाहेर रिंगण तसेच फुगड्या खेळल्या जातात.
अरे शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, आणि दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. ब्रह्मऋषी सांगत राम कथा पांडवा, रामसंग जानकी व नांदताना चांगले, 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 सोनियाचा सांबर बाबाची चांदणी.
या ठिकाणी
मारुती मंदिराच्या दिशेने लवकरात लवकर घेऊन जायचे आहे. तुम्ही या साईडला या, या साईडला या, गाडीच्या दिशेने या.
अशा प्रकारे पालखी पुन्हा वाजत गाजत विठ्ठल मंदिराकडे आणली जाते. आणि मग शेवटी महाप्रसादाच्या जेवणाचा कार्यक्रम होतो. आधी पंचक्रोशीतील सर्व गावाहून आलेल्या पाहुण्यांना जेवण वाढले जाते. मग सर्व महिला मंडळाला जेवणाचा मान असतो. गावातील तसेच मुंबईस्थित तरुण वर्ग तसेच नेहरू युवा मंडळाचे कार्यकर्ते कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी तत्पर असतात. सर्वांचे जेवण झाल्यानंतरच तरुण वर्ग जेवायला बसतो आणि अशाच प्रकारे गावची यात्रा संपन्न होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे असे गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल टीम गोष्ट सह्याद्रीचीतर्फे सर्वांचे खूप खूप आभार.